नमस्कार जय संघर्ष मी संजय आणखी अध्यक्ष संघर्ष ग्रुप आता मी परवा कोल्हापूर कौलापू, का, काम कोल्हापूरमध्ये पाहिलं चहा काय कडक चहा काहीतरी सरगर ब्रँड विठ्ठल कामत हे ब्रँड आहे नाव आहे त्यांच्या स्वतःचे हॉटेल नाही आहे आणि ते, ते, ते नावाचे पैसे घेतात इथलचा संघर्ष ग्रुप हा ब्रँड आहे पण संघट नावाचे पैसे घेत नाही संघट काय करतो किंवा ड्रायव्हरला सुविधा द्या तर माझी विनंती आहे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या तमाम हॉटेल मालकांना तुम्हाला जर तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि ड्रायव्हरविषयी तुमच्या मनात जर सहानुभूती असेल तुमच्या हॉटेलच्या बोर्डवर संघटच्या लोगो लावा तुमची हॉटेलची जाहिरात विनामूल्य करणं सर्व सोशल मीडियावर करणं ही माझी जिम्मेदारी आहे कारण की मी संघट गुप्त संस्थापक अध्यक्ष आहे आणि जेव्हा मी माझी मी जाहिरात करतो तेव्हा समजून घ्या की माझे पूर्ण पदाधिकारी जीव तोडून मेहनत घेतात आणि त्याची जाहिरात करतात कारण की आमचं उद्दिष्ट आहे ड्रायव्हर हा फुटपुंच्या पागारात काम करतो त्याच्या खर्चात कापात व्हायला पाहिजे आणि त्याच्या उत्पन्नात वाढ व्हायला पाहिजे तो सहकार्य असू द्या तुमचा बी बिझनेस वाढेल त्यासाठी संघटगुप्तचा लोगो लावा सहकार्य करा धन्यवाद